काल विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे एक हजार एकोणनव्वद सभासद शेतकरी व वाहतूक ठेकेदारांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढत कर्जमुक्त झाले. जे काही विकृत लोक संचालक मंडळाच्या कामकाजावर टीका करणारे त्यांनी स्वतः कारखान्यावर येऊन प्रत्यक्ष कारखान्यातील आधुनिकीकरणाची प्रगती पाहावी, मगच आपलं तोंड उघडावं, असं मत स्वेरी कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बी पी रोंगे सर यांनी विरोधकांना टोला लगावला. यानंतर एक हजार एकोणनव्वद कुटुंबाला कर्जमुक्त करून पूर्वपदावर आणल्याबद्दल तसेच अशक्य गोष्ट शक्य केल्याबद्दल कारखान्याचे चेअरमन व आमदार अभिजित पाटील यांचं अभिनंदन करत सभासदांचे देखील आभार मानले.
भागीदार बनण्याची संधी मिळाली आहे. ते आपल्या सर्वांचं एक दमदार नेतृत्व, आपले चेअरमन आणि आपले आमदार अभिजितआबा पाटील, सर्व संचालक मंडळ आणि या सोहळ्यामध्ये आनंद लुटण्यासाठी सामील झालेले आपण सर्व या राजवाड्याचे सभासद. चित्र कसं पालटत जाऊ शकतं, एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व जर आपल्याला मिळालं तर त्याचा अनुभव गेल्या तीन वर्षामध्ये आपण घेत आलेलो आहोत. कुठल्याही देवरशाला जरी विचारलं असतं, डोकं आपटून जरी विचारलं असतं, हा कारखाना चालू होऊ शकेल का, त्यांना अगदी नेहमीपेक्षा मोठ्यानं अंगात येऊन सांगितलं असतं, हे शक्यच होणार नाही. आणि जे शक्य होणार नाही ते शक्य करून दाखवण्याची धमक असलेलं आपलं नेतृत्व. पण दुर्दैवानं कधी कधी आपल्याला थोडं बघण्यात चूक होते. चांगुलपणा, त्याला चांगुलपणा न समजता कधी कधी आपण तो आपला हक्क असं समजायला जातो किंवा त्या चांगुलपणात थोडा दुबळेपणा आपण पाहायला बघतो आणि ते अंगलट येण्याची शक्यता असते. मला तुमचा अंतःकरणापासून आभार मानायचे आहेत. तुम्ही धीर धरला, पेशन्स दाखवला, उरावर बसायचा प्रयत्न केला नाही, त्यामुळं आजचा हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. आणि मग तुमचे आभार मानत असताना तुम्हाला विनंती पण करायची आहे, आपले जे काही सहकारी मित्र आहेत, थोडा धीर कमी असलेले, उतावीळपणा जास्त असणारे, आणि त्यामुळं थोडं घावल्यासारखं करायची एक मानसिकता असते. त्या मानसिकतेमधून गोंधळ निर्माण करायचा प्रयत्न करणारे अशा आपल्या सहकाऱ्यांना, मित्रांनाही आपण या निमित्तानं सांगूया, बाबांनो थोडासा धीर धरा. पैशानं श्रीमंत आहे नाही ते बाजूला ठेव, पण मनानं श्रीमंत असलेलं नेतृत्व आपल्याला आता मिळालेलं आहे. मागं आपण पाहिलं, दुर्दैवानं पैशानं श्रीमंत नसलेलं पण मनानं अजिबातच श्रीमंत नसलेलं नेतृत्व कारखान्याला मिळाल्यामुळं कारखान्याची दुरावस्था झालेली होती. आणि मनाची श्रीमंती नसल्यामुळं घावल्यासारखं झालं होतं, काय करू आणि काय नको. मग ह्याचं एकच उत्तर होतं, टाका उधळून. आणि हे उधळून टाकत गेल्यामुळं तुमच्या आमच्यासहित सर्वांना आपल्याला भोगावं लागलेलं होतं. त्यातून विठ्ठलाच्या कृपेनं आपण सर्वजण बाहेर पडलेलो आहोत. त्यामुळं अजूनही आपले काही मित्र सहकारी असतील आणि त्यांचा थोडा उतावळपणा जर उफाळून येत असेल तर त्यांना चांगल्या पद्धतीने हात जोडून विनंती करून आपण सांगत राहाव्या, थोडा धीर धरा, तुमचंही बुडणार नाही, जे बुडलेलं होतं ते तुम्हाला मिळणार आहे. आजच मला एक तरुण मित्र भेटला, माझा दोन हजार अठराचा पगार राहिलेला आहे म्हणले. मी म्हटलं दोन हजार अठरा नंतर तुम्ही जाऊन दुसरीकडे जॉईन झाला, त्यावेळी डोक्यात हा विचार ठेवला होता का आपल्याला हा पगार मिळणार आहे? नाही म्हणला, पण तुम्हाला पगार निश्चित मिळणार आहे, गडबड करू नका, थोडा धीर धरा, कारखाना मार्गा मार्गी लागलेला आहे. तर सांगितलं सगळ्यांनी, सात हजारावरून आता या वर्षी चौदा हजार टनानं गाळप होणार आहे आणि निश्चितच वैभवाच्या दिशेनं कारखान्याची वाटचाल सुरू झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आजच तुम्ही अडून बसला, दोन हजार अठराचा पगार मला आजच मिळाला पाहिजे, तर त्याच्यातून साध्य काहीच होणार नाही. त्या माझ्या मित्राला ते पटलं. असंच कोण कोण येत असेल तर त्यांना ते जाऊन जाणीव करून देऊ, तुमचं जे बुडलं होतं ते आता वर आलेलं आहे, जमिनीवर आलेलं आहे, तुमच्या हातापर्यंत यायला अजून काही दिवस लागणार आहेत, तेवढा धीर धरा आणि कारखान्याला, आबाला सहकार्य करा, आपल्या सगळ्यांना त्यांनी सहकार्य करावं. निश्चित कारखाना भरभराटीला जाणार आहे, त्या सगळ्यांचं जुनं दुखणं जुनं बरं होणार आहे, त्यांचं देणं दिलं जाणार आहे.
आणि आज जसा आपण आनंद उत्सव साजरा करतोय तसं त्यांनाही तो साजरा करायची संधी मिळणार आहे. फक्त जबाबदारी आपण एवढीच घ्यायची आहे की त्यांचा उतावीळपणा थोडा कमी करायचा आहे. कोणाच्या तर नादाला लागू नका आणि हे बरं चाललेलं व्यवस्थितपणे मार्गक्रमण आपण करत असलेलो काहीतरी कन्फ्युजन होऊन मनात गोंधळ निर्माण करून कोणाचं तर काहीतरी ऐकून याला डाग लावण्याचा प्रयत्न करू नका, अशी त्यांना विनंती करा. कोणी तसा प्रयत्न केलाच तर त्याचं काय होतंय, त्याचं कसं होतंय ह्याचे अनुभव पण जे काय आपल्याला पाहायला मिळाले आहेत, ऐकायला मिळाले ते त्यांच्या निदर्शनास आणा, एवढीच या निमित्तानं आपणास विनंती करतो. तुमचं अगदी मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या विठ्ठल परिवाराच्या या चळवळीमध्ये, या वैभवामध्ये तुम्ही अंतःकरणपूर्वक सामील झाल्याबद्दल तुमचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.